नमस्कार मित्रांनो, VA Tech Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, YouTube channel आहे ते YouTube channel लवकरात लवकर monetize कसं करायचं आणि मी माझं YouTube channel monetize करता वेळेस कोणत्या कोणत्या चुका केल्या होत्या, त्या चुका तुम्ही करू नयेत, जेणेकरून तुमचं YouTube channel लवकरात लवकर monetize कसं होईल हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, त्या अगोदर तुम्ही माझे तीन YouTube channel subscribe नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. कृपावंत वारकरी, आवड विठ्ठलाची आणि आवड शेतकऱ्याची हे तीन YouTube channel monetize झालेले आहेत. मित्रांनो, या 2-2.5 वर्षाच्या अनुभवानुसार मित्रांनो मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तर चला तर मित्रांनो, त्या कोणत्या चुका आहेत जे आपण आपल्या चॅनलवरती करतो आणि आपलं चॅनल लवकरात लवकर monetize होत नाही. भरपूर सारे 1-1, 2-2, 5-5, 6-6 महिने सुद्धा आपल्या चॅनलला monetize व्हायला लागतात. कोणाकोणाचे तर 2-3 वर्ष सुद्धा लागतात, तरीही त्याचं चॅनल YouTube channel monetize होत नाही. तर त्या कोणत्या चुका असतात त्या तुम्ही करता आणि तुमचं चॅनल लवकर monetize होत नाही, त्या चुका सुरुवातीला मी सुद्धा केल्या मित्रांनो, मी माझ्या अनुभवानुसार सांगत आहे. तर मित्रांनो, सगळ्यात पहिली चूक म्हणजे काय आहे की आपले व्हिडिओ शेअर करणे. मित्रांनो, आपण काय करतो, जेव्हा YouTubeवरती व्हिडिओ अपलोड करतो आणि अपलोड केल्याच्या नंतर आपल्याला काय वाटतं की लगेच आपल्या मित्रांनी किंवा घरच्यांनी किंवा जवळपासच्या लोकांनी लगेच आपला व्हिडिओ पाहिला पाहिजेत. तर मित्रांनो, ती चूक आपल्याला अजिबात करायची नाही. YouTubeचा असा नियम असतो मित्रांनो की सुरुवातीला जर 10 लोकांकडे आपला व्हिडिओ गेला तर त्या 10 लोकांपैकी 5% लोकांनी आपला व्हिडिओ कमीत कमी बघितला पाहिजेत. कमीत कमी 5% लोकांनी तो व्हिडिओ 50% बघितला पाहिजेत. म्हणजे काय मित्रांनो की समजा उदाहरणार्थ जर 10 मिनिटाचा व्हिडिओ असेल तर तो व्हिडिओ कमीत कमी 40% किंवा 50% म्हणजेच काय 4 मिनिटं किंवा 5 मिनिटापर्यंत बघितला गेला पाहिजेत आणि तो बघणाऱ्याची संख्या ही 50% असली पाहिजेत, कमीत कमी 50%. जर जास्तीत जास्त जर असेल तर मग व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतो. पण सुरुवातीलाच आपण काय करतो मित्रांनो की व्हिडिओ शेअर करतो, इथं शेअर कर, तिथं शेअर कर. मित्रांनो, काय होतं, आपले व्हिडिओ कधीही जवळचे लोक बघत नाहीत, ही गोष्ट तुम्ही लक्षामध्ये घ्या. सुरुवातीला आपल्याला वाटतं की आहे आपला जवळचा आहे, तो आपल्या जवळचा आहे, याला आपण व्हिडिओ शेअर करू, त्यांना आपण व्हिडिओ शेअर करू आणि आपले व्हिडिओ जास्त व्हायरल होतील. तर मित्रांनो, असं अजिबात होत नाही. तसं आपले व्हिडिओ कोणीही बघत नाही. का बघतील? कारण की त्यांना त्या क्षेत्रामध्ये आवडच नाही. आणि आपण जुलूम काय करतो, त्यांना ती लिंक शेअर करतो आणि सांगतो की दादा हे व्हिडिओ माझे प्ले कर. तर मित्रांनो, ते तुमचा व्हिडिओ प्ले करत नाही. त्यांनी तुमचे व्हिडिओ न प्ले केल्यामुळे काय होतं की व्हिडिओचं जे इम्प्रेशन असतं ते डाऊन होतं. एकदा व्हिडिओचं जे इम्प्रेशन आहे ते जर डाऊन झालं तर नंतरचे जे आपण व्हिडिओ अपलोड करतो त्या व्हिडिओचं सुद्धा इम्प्रेशन काय होतं, डाऊन होतं. नंतर जेव्हा जसे जसे आपण व्हिडिओ अपलोड करू तसं तसं impression down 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 होत जातं. म्हणजे काय होतं की YouTubeला सुद्धा कळतं की या क्रिएटरच्या व्हिडिओमध्ये दम नाही, म्हणजे क्वालिटी नाही, लोक व्हिडिओ ॲव्हरेज जास्त नाही, म्हणजे जास्त वेळापर्यंत लोक व्हिडिओ बघत नाहीत, कोणी क्लिक करत नाही. मित्रांनो सांगतो, आपले व्हिडिओ आपण कधीही कुठेही शेअर करायचे नाही. सुरुवातीच्या काळाला तर कधीच कुठेच शेअर करायचे नाही. नंतर जरा थोडेफार तुम्ही फेमस झाले, तुम्हाला चांगल्या पद्धतीने व्ह्यूज येऊ लागल्या, नंतर तुम्ही किती व्हिडिओ तुमचे शेअर केले तर काही प्रॉब्लेम येणार नाही. पण सुरुवातीचा जो काळ असतो, एक एक सबस्क्रायबर माणूस कमवतो, तो जो सबस्क्रायबर आहे तो कष्टाचा असला पाहिजे, असा आपण जबरदस्ती सबस्क्राईब केलेला नसला पाहिजे.
ही दुसरी एक चूक म्हणजे ही आहे मित्रांनो की आपण काय करतो की कोणाचाही मोबाईल घेऊन चॅनल सबस्क्राईब करतो. म्हणजे सबस्क्राईब म्हणजे कसं, मित्र असतील किंवा भाऊ वगैरे घरातील सर्व मंडळी असेल, आपण काय करतो नवीन यूट्यूब चॅनल ओपन केलं आणि यूट्यूब चॅनल ओपन केल्याच्या नंतर काय करतो, सर्वांचे मोबाईल घेतो, मित्राचे वगैरे सर्वांचे, काही काही मित्रांचे जबरदस्ती मोबाईल घेऊन यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करतो. तर हा एक खूप मोठा फॅक्ट आहे मित्रांनो याच्यामध्ये की तर मित्रांनो जेव्हा आपण जबरदस्तीने काय करतो मोबाईल घेऊन सबस्क्राईब करतो आणि त्याच्यानंतर जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करतो तर तो व्हिडिओ काय होतो मित्रांनो, सर्वात अगोदर ज्या लोकांनी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे किंवा आपण जबरदस्ती सबस्क्राईब केलेला आहे त्या लोकांपर्यंत अगोदर तो व्हिडिओ जातो, नंतर बाकीच्या ऑडियन्सपर्यंत व्हिडिओ जात असतो. मग काय होतं, ज्या लोकांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे त्या लोकांपर्यंत गेल्याच्या नंतर त्यांनी जर तो व्हिडिओ बघितला नाही, 50% लोकांनी जर व्हिडिओ बघितला नाही तर नंतरचा जो व्हिडिओ आपण अपलोड करतो तो व्हिडिओ आपला चांगला बूस्ट होत नाही, चांगला चालत नाही. नंतरचे सर्वच व्हिडिओ मग चालायला कमी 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 चालायला लागतात. तर हा सगळ्यात मेन मुद्दा आहे मित्रांनो. म्हणून काय करायचं आपल्याला, कोणाच्याही मोबाईलहून आपलं जे चॅनल नवीन चॅनल आहे ते सबस्क्राईब करायचं नाही अजिबात. मी सुद्धा सुरुवातीला बरेच जणांच्या मोबाईलवरून यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलेला आहे, बरेच म्हणजे भरपूर जवळपास 100 ते 150 सबस्क्रायबर हे लोकांचे मोबाईल घेऊन सबस्क्राईब केलेलं आहे मित्रांनो. आणि मग नंतर माझ्या हळूहळू लक्षामध्ये आलं की हे सबस्क्रायबर आपल्या कोणत्याही कामाचे नाहीत, हे सबस्क्रायबर आपल्याला कमेंटही करत नाहीत, लाईकही करत नाहीत, आपल्या व्हिडिओ पण सुद्धा बघत नाहीत, याच्यामुळे आपलं इम्प्रेशन सुद्धा डाऊन होतं. नंतर माणसाच्या लक्षामध्ये हळूहळू गोष्टी लक्षात येतात. पण मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, कधीही कोणाच्या मोबाईलवरून आपण आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं नाही, अजिबात करायचं नाही. आणि मित्रांनो 3 नंबरची गोष्ट म्हणजे काय की थंबनेल. जे थंबनेल असतं, थंबनेल म्हणजेच काय, आपल्या व्हिडिओवरची जे आपण लावतो ते पोस्टर, त्यालाच थंबनेल असं म्हणतात. थंबनेल अट्रॅक्टिव्ह असणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगतो, एखाद्या जर क्रिएटरनं एखाद्या रेसिपीचा जिलेबी म्हणा किंवा गुलाबजाम म्हणा, असे कोणत्याही रेसिपीचा एखादा व्हिडिओ पोस्ट केला आणि त्याच्यावर जर जबरदस्त पोस्टर असेल तर आपण काय करतो मित्रांनो, ते पोस्टर बघूनच आपण त्या व्हिडिओवरती क्लिक करतो. म्हणजे इतकं अट्रॅक्टिव्ह ते पोस्टर असतं की आपल्याला आपलं मन करतं की या पोस्टरवरती आपण क्लिक करू आणि याच्यावरती काय दाखवलं ते बघू. तर त्याच पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो की पोस्टर महत्वाचं आहे, खूप पोस्टर महत्वाचं आहे. आपण काय करतो, कोण्याही पद्धतीचं पोस्टर बनवतो आणि व्हिडिओ अपलोड करतो, तर तसं नाही. आपलं पोस्टर एकदम अट्रॅक्टिव्ह असलं पाहिजे, लोकांना वाटलं पाहिजे की या पोस्टरमध्ये नेमकं काय सांगितलं आहे, याच्यावरती आपण क्लिक करून तो व्हिडिओ बघायला पाहिजे असं लोकांना वाटलं पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, ते आपलं पोस्टर जे आहे, थंबनेल जे आहे ते थंबनेल बनवायचं आहे मित्रांनो. पोस्टरकडे लक्ष देणं, कमीत कमी आपल्या पोस्टरचं जे क्लिक थ्रू रेट आहे कमीत कमी 10% जर वरी असेल तर खूपच चांगलं, 7-8% असलं तरी चांगलं आहे. जर 3, 2, 3, 4% असेल तर इम्प्रेशन आपलं त्या पोस्टरचं इम्प्रेशन जे आहे ते डाऊन आहे मित्रांनो, व्हिडिओ आपला तो चालणार नाही. व्हिडिओमध्ये तुम्ही किती क्वालिटी असू द्या आणि पोस्टर जर डाऊन असेल तर कोणी तुमच्या व्हिडिओवरती क्लिकच करणार नाही. तर पोस्टर हे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. आणि मित्रांनो सगळ्यात मेन महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय, व्हिडिओची क्वालिटी. व्हिडिओची क्वालिटी आता तुम्ही म्हणसाल काय की व्हिडिओची क्वालिटी कशी, तर मित्रांनो तुमचं थंबनेल व्यवस्थित आहे, सर्व काही व्यवस्थित गोष्टी आहेत, पण तुमच्या व्हिडिओची जर क्वालिटी छान नसेल, व्हिडिओ लोक 40-50% बघत नसतील, समजा 5 मिनिटाचा व्हिडिओ असेल आणि लोक 15 सेकंद, अर्धा मिनिटापर्यंत किंवा 1 मिनिटापर्यंत जर व्हिडिओ बघत असतील तर मित्रांनो तुमचे व्हिडिओ चालणार नाही. तुमचं थंबनेल कितीही चांगला असू द्या तर तो तुमचा व्हिडिओ चालणार नाही. कारण की का तुमच्या व्हिडिओचं जे ॲव्हरेज आहे ते ॲव्हरेज कमीत कमी 50% यायला पाहिजे. आणि जर तुमचा व्हिडिओ जर भरपूर चालावा असं तुम्हाला जर वाटत असेल तर कमीत कमी तुमच्या व्हिडिओचं जे ॲव्हरेज आहे कमीत कमी 60 ते 70 किंवा 80% जर गेलं तर मित्रांनो मी तुम्हाला 100% सांगतो की तुमचा तो व्हिडिओ जो आहे तो 100% व्हायरल होणार, होणार म्हणजे होणार. तुमच्या व्हिडिओ जर ॲव्हरेज खूपच कमी असेल तर तुमचा व्हिडिओ चालणार नाही. कारण का यूट्यूबला सुद्धा वाटलं पाहिजे की हा जो क्रिएटर आहे या क्रिएटरच्या व्हिडिओमध्ये क्वालिटी आहे, लोक जास्त वेळापर्यंत हा व्हिडिओ बघत आहेत. त्यामुळे <clears throat> यूट्यूबला सुद्धा वाटतं की यूट्यूब आता कसं झालेलं आहे मित्रांनो, पूर्णपणे AI झालेलं आहे. त्यामुळे आता आपल्याला यूट्यूबवरती खूप स्ट्रिक्ट झालेलं आहे. त्यामुळे चांगलं काम करणं आता यूट्यूबवरती सुद्धा भरपूर सारा असं कॉम्पिटिशन झालेलं आहे. म्हणजे यूट्यूबवर टिकणं म्हणजे काय सोपी गोष्ट राहिलेली नाही. त्यामुळे व्हिडिओमध्ये क्वालिटी, व्हिडिओमध्ये ॲव्हरेज, लोक आपल्या व्हिडिओवरती जास्तीत जास्त टिकून कसे राहतील, लोक आपले व्हिडिओ सोडून जाणार नाहीत, या गोष्टीची जर आपण काळजी घेतली मित्रांनो तर आपलं चॅनल लवकरात लवकर मॉनिटाईज होतं. तर मित्रांनो ह्या फक्त तुम्ही 4-5 जर गोष्टी या लक्षामध्ये ठेवल्या तर 100% मित्रांनो मी सांगतो तुमचं चॅनल लवकरात लवकर मॉनिटाईज होईल. तर मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल जर नवीन असेल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.